तेच कांदा येतो मग.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण आज लावी दाखवत आहे.
हा मुळ्या
आज पांढरी मुळी टिकून आहे.
पावसामुळं सगळी मुळी कुच झालेली, मुळी कुच
अरे बाप, मुळे एवढं
हम्म
झालेली आहे.
कसं आलं तुमचं लयच वाढेल हो.
आज बघू शकता तुम्ही.
नाही नाही, उद्या थोडा थोडं हे बघा सर मुळ्या.
नाही नाही तो हा मुळ्या आणि नसेल येत राहून द्या.
नाही, सोड सोड, कशी सोड.
लय बी येणार बरोबर थोडंच काढत जा.
हात निकाल लो, हात निकाल लो तुम.
आपण आता एक खडा इकडे काढीत आहे.
निकाल लो, निकाल लो. अरे मैं निकाल, छोड़ तुम.
लोक म्हणतात जैविकवर पोस अं, खडा लांबत नाही.
दमन नळीवर जाऊन
काय हल्ले वो.
डायरेक्ट ऑप्शन नाही.
नळीवर जाऊन सर नळीच
नाही, अरे रुको रुको, ते तुम्ही ना ते
आपल्याकडे सगळ्याच्या याच्यामध्ये काही ना काही वेगळं राहतं, पण एवढं लक्षात ठेवा. बरोबर सर. हा जेसीबी बोला सर. जेसीबी बाई.
हा, कुठून आलं? इकडून घ्या, इकडून घ्या, कुठून घ्या.
पाणी सोडेल त्याला. वडाव थोडा.
हो बस.
खोडला काय तिकडे? ते खोडला काही.
पण ते नाही, तो नाही, तो नाही, तो नाही. तेवढंच प्लॉट आहे आपलं, तेवढंच आहे भेट, एवढं भेट नाही.
पहा आपलं सनेश कंपनी.
इकडं नाही आहे, वेगळं आहे.
धुवून घ्या आपली.
हे वेगळं भेट आहे.
हा दोन पहा सर
काय आहे सर मुळ्या?
यामुळे पाहून घ्या.
मुळ्या.
वा,
नाही, असं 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 व्हिडिओ काढा एकदा, नं- नंतर
हे
अरे बाबा, तो जेसीबी लागत काय रे मग.
बघ त्याला.
हे बघा शेतकरी मित्रांनो,
पहा सनेशचा ब्रँड कसा आहे. तर आता मला आपण तिकडे धुवून घेऊ ना. हा
नंतर देऊ त्याला.
नाही नाही, एकदा असं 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 दाखवा ना एकदा, नंतर मग.
आजही एवढा पाऊस असताना अं,
मुळ्याची संख्या पहा.
अं,
मुळ्यांची संख्या, पांढरी मुळी मोठ्या प्रमाणात आहे.
अद्रक लाल करायचं मग यायला चांगली आठ हजार प्लस.
आणि कुठेही निमोटेडचा काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही काही लिमिटेड नाही, काही नाही.
काहीच नाही सर.
पांढऱ्या मुळ्याची संख्या प्रचंड आहे.
पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढलेली आहे.
हा
आपण फक्त हानिकारक बुरशांना आपण आज
सॉईल केअर सनगार्ड
आणि एक हम्म
आणि फुटवे बघा अजून
फुटवे चालूच आहे.
ते कमाल आहे.
चालूच आहे बघा. हे बघा, फुटवे चालूच आहे.
दिवाळी पाच दसरा लोक पुढचे पहा.
हे आणि
सॉईल केअर सनगार्ड ते राहते. हां, सॉईल केअर सनगार्ड
हे बघा, एक हे बघा फुटवे पण.
हे बघा फुटवे खालच्या खाली चालू आहे. वर फुटवे येत नाही पण खालच्या खाली मालाची.
आणि बरेच शेतकऱ्याला वाटतंय बा आज जैविकवर प्लॉट पोहोचत नाही. आज लाईव्ह आपण दाखवते. आपल्याला कोणत्याही कंपनीची मार्केटिंग करायची जे सत्य आहे आपण ते शेतकऱ्याला दाखवते. आज
हे पाचशे मुळे.
जवळपास दीड पावणे दोन किलोचा खडा आहे आज ह्यो.
हम्म.
जास्त असलं.
मग आम्हाला कळलं लागलं ना.
हा ना, जास्त आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो.
त्याला आता धुवून काढू आपण.
हो धुवायला टाइम लागत
बर,
थोडं याला हे करा, चालू आहे.
हा, द्या ठेवून, लावून द्या वाटलं.
लावून द्यायचं का?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बाजार समितीच्या पुढे रेल रेल आपण रेल त्या प्रगती शेतकरी प्रभू शेठ आपण याच्याकडे आलेलो आहे.
रे
आज शेतकऱ्याची जनजागृती म्हणून आपण इकडे या प्लॉटवर आज व्हिजिट देत आहे, कारण आपण कोणत्याही कंपनीची मार्केटिंग करीत नाही. जे जे चांगले आपला रिपोर्ट ज्या कंपनीचे वाटतील आपण ते शेतकऱ्याला सांगतोय. तरी आपण शेतकऱ्याकडून विचारून घेऊ मग आपण काय काय सोडलं आतापर्यंत तिला.
माझं नाव प्रभाकर भास्कर गायकवाड आहे, रे बाजार सांगवी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव वीस तेवीस शहात्तर अठ्ठेचाळीस. महेश सोईल केअर आणि सन सनगार्ड आणि महाराजा हे तीन प्रोडक्ट मी ते तीन किट अगोदर सोडलेली मी खालून याच्याद्वारे ठिबकद्वारे आपण खालून आणि फवारणी पण केलेली आपण त्याच्यामध्ये. आणि इथे नंतर परत पण इथे नंतर ही किट वापरलेली आपण. इथे बॅटरी फूट केली, जे आठ बॅटरी याच्यामध्ये अलग अलग प्रकारच्या, हे पण बघू शकतो मी आठ बॅटरी याच्यामध्ये.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच काही हा सनीस कंपनी आज काही बऱ्याच कंपनीना मॅसेज पाठवला बा जैविकमुळे खडा पांगत नाही.
सनेश कंपनीचं आहे.
आज आपण लाईव्ह घेतलेले आजिडे आणि आपण आपल्या जमिनीत हानिकारक हानिकारक बुरशा सोडू सोडू आपण आज पूर्ण जीवाणू सम संपवलेले आहेत. शेतकऱ्याच्या भाषेमध्ये सांगायची गोष्ट म्हणजे तुम्ही आतापर्यंत तिला केमिकल बुरशीनाशक एक बी सोडला नाही.
नाही, केमिकल काहीच नाही सोडलं सर. पण सुरुवातीला फक्त मी एकोणीस एकोणीस सोडलं सुरुवातीला खतामध्ये, आणि त्यानंतर एक बारा एकशे सोडलं, नंतर बाकीचं मी हे सोडलं सर टोटल.
काही लोक फुटल्याकरता काही पेस्टिसाईड सोडताय, ते तुम्ही सोडलेच नाही.
नाही सोडलंच नाही, काहीच नाही सोडलं. मी तो पूर्ण जैविक केलं सर मी सर पूर्ण याच आहे माझं.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचं कारण असं आहे, यांना मेटॅलेक्स असेल कोणती हानिकारक बुरशी असेल ती सोडलेली नाही. आणि आज बघितलं पूर्ण मुळे आणि ती पांढरे मोठून बघू शकता, लिमिटेड नाही या प्लॉटला. आणि खडा बघू शकता जवळपास दोन ते अडीच अडीच किलोपर्यंत खडा आहे.
दीड किलो. अरे
आणि लोक आज सांगताय बा खडा पोहोचत नाही जैविक पासून. जैविकचे बी काम होतं, कारण इथे आता ऑर्गॅनिक कार्बन इथे वाढलेलं आहे. जमीन तुम्ही बघितली एकदम खडकाळ जमीन आहे. पूर्ण प्लॉट आज बघू शकता तुम्ही. डोंगरात प्लॉट असून सुद्धा आज प्लॉट एकदम हिरवागार आहे, गिरनेरी आज प्लॉटवर. का कारण आज जे आजची तारीख सव्वीस तारीख आहे, आज सव्वीस अकरा तारीख आहे आज.
तारीख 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 सांगा. सव्वीस अकरा.
आणि शेतकऱ्यांना एवढा संदेश देऊ शकतो, आपला जैविक करणं आज गरजेचं झालेलं आहे शंभर टक्के.
आणि आज तुम्ही बघू शकता जे शेतकऱ्याचं पूर्ण आता तुम्ही या साईडला बी बघू शकतात. आज ज्यांना पेस्ट साईटवर केलेलं आहे त्याचा प्लॉट आज पाला बसलेला आहे. भयानक परिस्थिती आज एवढं असून सुद्धा आज जवळपास पुढे एक कणकुल नाही, तरी आपण जे खरं आहे तेच शेतकऱ्याला दाखवतो. आपला कोणत्याही कंपनीची मार्केटिंग करायची जनजागृती असेल तेच आपण करणार आहे. तरी आपण सनेज कंपनीचं
सॉइल केअर सनगड मारा.
सॉइल केअर याच्यामध्ये जवळपास मायक्रोराज आहे, मायक्रोराज आहे.
मायक्रोराज आहे.
आपण कधी इतर कंपनीचं घ्यायला गेलो तर जवळपास आपल्याला सहा ते सातशे रुपयात दोनशे ग्रॅम भेटतंय फक्त.
हे शंभर ग्राम साडेचारशे.
हा, साडेचारशे रुपये शंभर ग्रॅम.
शंभर ग्राम एक किलो होतं सर.
आता हे एक किलो याची प्राइस किती?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये. अकराशे तर आपल्याला एवढं स्वस्त जैविक मध्ये देणारे प्रॉडक्ट हीच मला
आणि मायक्रोराज नाही, त्याच्यामध्ये बुरशीचं पण आहे, मुळी मुळीवाडाचं पण घटक आहे.
बुरशी सुद्धा आहे. तुम्ही आता ऍक्च्युली मी रिझल्ट बघितले, याने दोन ते तीन दिवस सोडलेला होता, आज पूर्ण मुळे ऍक्टिव्हिटी यायची आज.
हो. कोणी म्हणणार नाही सर, इतका गॅरंटी मध्ये प्लॉट आहे हा.
हो, आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे पर्याय कसा असतो, आज जे पेस्टिसाईडवर आपण जे करतोय हे जे सुईसारखं नाकानं असतं इकडे आज लागते पेस्टिसाईडचं बघितलं तुम्ही पूर्ण पूर्ण करपेलं, कारण आपण हानिकारक बुरश्या मारून बुरशीनाशक मारून मारून आज पूर्ण प्लॉट करपेलेलं आहे.
आता त्याचा पाला पण बघा. पूर्ण प्लॉट
आज बघू शकता तुम्ही एकदम गिरनेरी, तरी आज मला तरी असं वाटतं जानेवारीपर्यंत पाला हिरवा राहणार आहे आज.
हो.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण कोणची मार्केटिंग नाही करीत आहे, आपलं जे ऍक्च्युली रिझल्ट भेटतात आपण ते सांगतोय. आपला मी आलो सर, मला म्हणजे यायचं नव्हतं कारण मी खडे मशीनवर आलो होतो, बघितलं पाहिजे का लोक जमले म्हणून आज व्हिडिओ मला एक चांगला वाटला बा आपल्या शेतकऱ्यापर्यंत हा चांगला संदेश जा, त्याकरता मी व्हिडिओ बनवला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.